हम्म आला काय बापा बापा, कुठं गेलता रे अजय? आ आज सकाळीच तू दिल्लीहून आला, एवढ्या दूरचा प्रवास केला आणि आला आणि एकदम अर्धा घंटा आराम केला आणि चालला गेला. कुठं गेलता रे एवढा आणि आत्ता येऊन राहिला? हम्म
आ हा आलो ना आई, आता घरी आलो ना. तुले म्हटलं तर मी ते दाण्याच्या आ शेंगाच्या दाण्याची आमटी, तुरीच्या दाण्याची आमटी बनव म्हणून, बनवली काय? हं वाट बरं मग मस्त. आता जीव आपण. बाबा कुठं आले का? बाबा बी संगत जीव आपण आज तिघं बी. हं वाट बरं आई, वाट बरं. पापड गिपड तडजो जराशे. हा मी हात पाय धुतो तोपर्यंत.
हो झाला स्वयंपाक वाढतोच, पण तू एवढ्या दिवसभराचा होता कुठं एवढं मला सांग फक्त. तू मला खरं कारण नाही सांगणार कुठं गेला होता तोपर्यंत माझ्या जीवाला काही चैन भेटत नाही बा. हो उतल फुतल उतल फुतल होत राहील माझ्या जीवाची, का कुठं गेलता आणि कुठं नाही. चल तू ठीक आहे, इथचा इथंच राहिला असता कायमचा तर ठीक आहे, कामानिमित्त गेला, पण तू राहतं तिकडे दिल्लीला राहतं, मग इथं तुला कोणतं काम पडलं आल्याबरोबर? पुरा दिवस तू तिकडेच राहिला, आता रात झाल्यावर आला तू घरी. हं कोणतं काम होतं, कुठं गेलता सांग, खरं खरं सांग अजय, खरं खरं सांग बेटा, कुठं गेलता? मनीषा बाईले घेवाले जाय म्हणत ते नाही झालं तू यानं, ते वाट पाहून राहिली, कधी मला घेवाले येतेत कधी मी जातो, तिथं नाही गेला तू, कुठं गेला होता, असं कोणतं काम होतं तुले? हं फोन आला होता ना तिचा, अजून दुपारी फोन आला होता का आई निघाला का अजय म्हणे, मी तयारी करून ठेवली म्हणे, तयारी करून वाट पाहून राहिली होती तू वाली, आणि तू कुठं गेला होता आणि सांगतही नाही कुठं गेलता तर?
आई हाव ना, बरोबर आहे ना बाई, वाट पाहते मला माहित आहे, माहित आहे मला. पण पाय आई, आता दोन तीन दिवसानं बी गेलो तो चालते ना. आता मनीषा बाई आल्याबरोबर पुरेच कामं करून घेईन काय? हं कामं घरचेच करन ना मग. त्रिशाले पाहिन का मनीषाबाई कामं करून? हा तरी येईन बी. हं तरी आपल्यालाच करावं लागन का नाही? मनीषाबाईले थोडी आपण कामं करायला लावू. हं तर दोन तीन दिवसानं बी गेलो तो होते, पण मला इकडे जाणं महत्वाचं होतं आई, इकडे जाणं मला महत्वाचं होतं म्हणून मी इकडे गेलो. आता मी आता उद्या जाईन ना मी, उद्या दिवस निघाला का नाश्तावर नाश्त्यावरच फक्त माझा नाश्ता बनवतो आणि बस नाश्त्यावरच मी डायरेक्ट यवतमाळला चाललो जाईन आणि दुपारपर्यंत मनीषा बाईले घरी घेऊन येईन. हं? एका दिवसानं काय बिघडते आई? आज आली असती तर उद्या येईन.
इकडे जाणं महत्वाचं होतं तुझ्या कुकडे कुठं गेला होता? हं? एवढं काय महत्वाचं काम येऊन पडलं तुला आल्या बरोबर? हं सांग.
आई आता मी तुले खरं खरं सांगतो, पा तेव्हापासून लपवणार नाही. हम्म गेल्या दोन चार आई आता गेल्या पाच सहा दिवसा पहिले आठवते तुले, मी म्हणत होतो डोलीचा वाढदिवस आहे, तर हो काय म्हणत होती तू इथं म्हणत होती मी फोन करन, मग केलती का तू फोन? हं केलती का तिला फोन केलता तू ना?
हो केला होता मी फोन, तुला सांगितलं मला डोलीचा वाढदिवस आहे म्हणून, तर मी फोन केला होता तिले आणि दिले मी शुभेच्छा की दिले, तर म्हणे आई म्हणे thank you असं तसं बोलली, दिली मी काऊन मग काय झालं तर मग?
आई हे पाय, आपल्या जीवनात आली ते डोली, आपल्या जीवनात आली तेव्हापासून तिचा ह्या पहिलाच वाढदिवस होय ना. मग हे आपला आता पहिले झालं असं ते आपल्याला माहित नाही, पण आता ह्या पहिलाच वाढदिवस ना आपले देखता.
हो, ह्या पहिलाच वाढदिवस तिचा आपल्या देखता. मग आता इथून पुढं तर आपल्या घरीच होईन तिचे वाढदिवस, मग त्याचं काय? हं?
तो आई मग आता पहिला तिचा वाढदिवस, आता आमचं जमतेम लग्न जोडलं, आता लग्न आहे तर माया बी काही बनते ना, काही गिफ्ट गिफ्ट देणं काही हा जमत नाही? हा दिलं नाही पाहिजे का मी गिफ्ट? सांग तू सांग.
हो जरूर दिलं पाहिजे. मग काय दिला तर मग तेवढ्या दुरून आला होता का तू दिल्लीला, दिल्लीहून इथं गिफ्ट देवाले? हं?
तेच तर आई पाय तेच तर आता तेव्हा मी दिल्लीलाच होतो, तेव्हा इथं येणं नाही झालं माय गिफ्ट देवाले, तर म्हणून मी आल्याबरोबर पहिलेच विचार केलो होतो मी. मला माहित नव्हतं आई मनीषाबाईला घेवाले जावं लागते मला म्हणून. मी म्हटलं मनीषाबाई येऊन जाईन बा, एवढं मला माहित नव्हतं मला जावं लागते म्हणून. तर मी तेव्हापासून विचार करून ठेवलो, तेव्हापासून विचार करून ठेवलो की मी गेल्याबरोबर डॉलीला भेटायला जाईन, तिला गिफ्ट देईन, तिचा वाढदिवस साजरा करेन, हे माझ्या मनात पहिलेच होतं. हं? म्हणून मी आल्याबरोबर आज आज जाणार नव्हतो आई. आज असा विचार केला का आराम करतो, झोपतो दिवसभर, उद्या जाईन म्हणून. पण आई मला राहवलंच नाही, मला अशी घाई झाली का कधी जातो आणि कधी नाही, मला झोप बी लागत नव्हती आई. झोपलो मी पण मला झोप नव्हती लागली आई, म्हणून मी ताडकन उठलो, मग तयारी केलो आणि गेलो.
असं <laughs> मग तू डॉलीला भेटायला गेलता काय? काय गिफ्ट घेऊन गेलता मग? हं? मग सांगायला तर पाहिजे होतं भैता तोंड्या, चांगला काऊन नाही कमी डॉलीला भेटायला जातो आई असं असं कारण आहे असं तसं म्हणून चांगला नाही, तसंच येतो घुमायला जातो आणि येतो करून राहिला आता. मला वाटलं का कुठं गेलता आणि कुठं नाही बापा.
आई तू ना म्या सांगायच्या पहिलेच, म्या जावाच्या पहिलेच तू ना म्हणून दिलं मनीषा बाईले आणायला जाय. मग मी म्हणून कसा म्हणून मग का मी डॉलीले भेटायला चाललो, मग मला वाटलं तू कल्ला करशील का बाईले आणायला नाही जात ना डॉलीले भेटायला जातं का म्हणून, म्हणून मी तुला सांगितलो नाही, न सांगता चाललो गेलो. हं असं आहे आई. मी पहिले पण सहा सात दिवसापासून मी विचार केलो जाईन जाईन, मग तू एकदम म्हणतो बाईले आणायला जायचं, मग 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 मला राहिलंच नाही आई, म्हणून मी चाललो गेलो, मस्त केलो मग वाढदिवस. आता उद्या चाललो जाईन पाहिले आणायला, एका दिवसानं आज आली असती तर काय झालं असतं काय, उद्या आता आज नाही आली उद्या येईन, एका दिवसानं काय वाईट. हं
असं हं, काय गिफ्ट दिलं मग?
काही नाही, गिफ्ट नाही दिलो, एका हॉटेलात नेलो आणि मस्त केक गिक बोलावला आणि बस हॅपी बर्थडे मनवला, तेवढंच. काही घेऊन नाही दिलो, दिलं नाही गिफ्ट दिलं का घडी घडीच गिफ्ट देऊ काय?
हा काय होत होतं देऊन दिलं असतात, एखादी पर्स मर्स घेऊन देता घडी गिडी. हं? आता घडी घडी म्हणजे काय, आता येईन आपल्या घरी लग्न करून, आता घडी घडी तिला काही घेऊन नाही देशील का? तिने म्हणलं मला साडी पाहिजे, घडी घडी घेऊन नाही देशील हर सण आले. हं? तसाच म्हणशील का मग घडी घडी घेऊन देतो?
हा नाही ठीक आहे आई, भूक लागली वाढ ना. बाबा कुठे आराम करून राहिले का कुठं गेले?
बाबा नाही आले रे, पत्रिका वाटायला गेले ना आज, आता आजीच्या घरी थांबले आहे, आता तिथून अजून उद्या सकाळीच निघान तर इकडे पत्रिका वाटून देईन.
मला कोणी बोलूनच दाखवा, एका एकाची उधळणी घेतो का नाही तर? हा जेवढी साधी दिसतो ना मी तेवढी साधी हाय नाही म्हटलं मी. काऊन तू फायर आहे? नाही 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 नाही, फायर नाही, वाईल्ड फायर. भाऊ वा रे वा बापा बापा इंदिरा, हा कुठची गोष्ट कुठं नेल्यावर आई इथं बसता बसता डायरेक्ट पिक्चरातच जाऊन धसल्या. हम्म मग काय करतो तो ते काय बोलतेस तर पाय बरं कशी आम्हाला बोलूनच दाखवा म्हणते. हा तर मग मी म्हणून आठवले मला ते, तू का फायर आहे काय म्हणून, तर ते तिथे पाय बरं ते नाही गेले का पिक्चरात, हे तर धसलेलं पिक्चरात. <laughs> आणि तेही म्हणते ना मी वाईल्ड फायर आहे म्हणते. हा समजते का हो तुले वाईल्ड फायर म्हणजे काय होते ते समजते तरी काय बाबा? आणि भोग कोण करते अजून? हा कायच्यासाठी बोलत होती आणि कायच्यासाठी नाही तर ते पिक्चरात धसून गेली आताच्या आता. हो ना, काहून मग गंगा तुले काय झालं? आ, कोणी बोलूनच दाखवा मले आणि एका एकाची उधळणी घेतो, कोण बोलते बापा तुले? हम्म मग तेच तर पावर आहे ना मामंदी, कोणी बोलत नाही मले तोंडावर, मांग बोलत असतील, मी हमखास सांगतो, मी मांग मले लय लोक बोलत असतील पण तोंडावर बोलत नाही. तेच म्हणतो मी, तोंडावर बोलून दाखवा ना म्हणतो. हा तोंडावर बोलून दाखवा तर मी उधळणी घेतो एका एकाची, अशी म्हणून राहिली मी. कोणी बोललं नाही मले अजून, पण बोललं पाहिजे फक्त.
काहून हो गंगा, तुला असं वाटते का तुले कोणी बोललं पाहिजे म्हणून? आणि नवा साल लागून राहिला आता, चार दिवस बाकी आहे, चार पाच दिवस बाकी आहे आता हे जुनं साल जावाले. आता नव्या सालामध्ये तू झगडे उभे करशील काय वा? आता कमलाच्या घरचं लग्न आहे आणि तू झगडे उभे करशील काय आता? हा चांगलं आनंदाचं वातावरण राहू दे आता गावामध्ये. आता काय अशी फायर भम भम करून राहिली. हम्म आता हे जुनं जाऊ दे आता.
हो ना बाई, आता जुनं बोलून जाय वा गंगा. हा कोणाही संग झाली असं त्या कमला संग तू तू मै मै झाली ते बोलून जाय. आणि जुनं आपलं कचऱ्यामध्ये टाका, जे आपलं खराब गुण होते, आपण ह्या वर्षी जे खराब केलं, जे वाईट केलं, कोणासंग झगडलो, कोणाला बोललो, ते सगळं सोडून द्या आता कचऱ्याच्या डब्यात. हा आणि ते जाऊ द्या तिकडे. आता नव्या वर्षी नवं पाऊल, नवं पाऊल घेऊन नव्या वर्षात आगमन करा, नव्या वर्षात. हा हा काय हो गंगा? हो तसं नाही तर काय तर आता नव्या सालाले साजरच राहावं लागन ना. आता लग्न आहे बापा तिच्या घरचं, आता आता मला बोलावं तर येईन मी, नाही बोलावं तर मी काय येईन, मी राहीन मा घरी चुपचाप, तुम्ही राहा बापा. काहून नाही बोलावणार तुले? पाय जो का तर पत्रिका घेऊन त्या घरी येते का नाही तर. अशी कशी बोलावणार नाही तुले? सारायलेच बोलावते ते, एवढी आहे नाही ते बोलते आणि बोलून जाते, ते मनात धरून ठेवत नाही ते. मी नाही ठेवत मनात धरून, मी बोलून जातो. आली नाही व बापा शेकोटी जवळ आज थे कमला, आणलंय काम आहे का हो तिच्या मांग लग्नाचे? सांगतही नाही आपल्याला, आपणही करू लागलो असतो तो. ते पाय आली, ते काय वय येऊन राहिली डोलत डोलत. हम्म डोल डोलते वाऱ्यावर बाई माझे डोल डोलते वाऱ्यावर. काऊन हो बापा इंदिरा मले पाहून गाणं म्हणून राहिली? हा जमानाच बेकार झाला बापा आजकालचा जमाना नाही, जमान्यातले या जमान्यातले लोकच बेकार आहे. आ आजपर्यंत माणसं बायकायले पाहून पोरा पोरीले पाहून गाणे म्हणत होते, पण आता बायका बायकायले पाहून गाणे म्हणते. आ नाही वा कमला, तुझ्यावर काही लाईन नाही मारून राहिली मी गाणं म्हणून. हा मी तू येऊनच तशी राहिली डोलत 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 डोलत, म्हणून मग ते गाणं म्हणून राहिली मी, डोल डोलते वाऱ्यावर. हा कुठं गेली होती बाबा? आजकाल तर शेकोटी जवळ बी येत नाही लायक्या लायक्या, लयच काम आहे वाटते लग्नाचे. हा मार ना बापा, लाईन मार लाईन मार. हा आता काय होईल या कलियुगात, काय होईल काय नाही, काही भरोसा? हं? मार मार तर काय तर. <laughs> नाही हो बापा, मी नाही मारत बापा लाईन, मनावरा मारून मला धरून. <laughs> ये बापा शेक शेकोटी. <laughs> चला हो बापा, बस आता तुम्ही, मी चालली बापा घरी. काहून हो, काहून घरी चालली? बस ना, आम्ही हाव ना बसल्या, आणि तुला काय एवढी घाई आली? झोप लागते हो बापा, झोपतो मी आता. किती शेकता हे, जेवढं शेकन तेवढं अजून अजून थंडी लागते, अंग गरम होते सगळं, कडक कडक अंग होते. चालली मी, मस्त अंगावर घेऊन झोपतो. हा जाय, बुडा वाट पाहत असन. <laughs> काय हो इंदिरा, काही बोलत राहत, झोप येते मले. बुडा काय ले वाट पाहिन आता, आता काय राहिलं रे बुड्यामध्ये? <laughs> काहून काही नाही राहिलं का आता बुड्यामध्ये? हा बरं बाबा जाय मग झोप, आम्ही शकतो जरासं पंधरा मिनिट आणि आम्ही जाऊन झोपतो बाबा. <laughs> मी येऊन बसली म्हणून हे गेली. हा मी आली का इले काटेच रोजते, मी तरी तर काही बोलत बी नाही बापा. हा तरी मी आली का पवते पयच धरते, पळतेच बापा. तसं काही नाही व, लय वेळचं बसलो हवा आम्ही. येत असन तिले झोप, गेली. तू आली म्हणूनच गेली काय? तू तर आता पाच मिनिट झाले आली तर गोष्टी केली आणि येऊन बसली आणि तवा ते गेली. असं राहिलं असतं तर तू दिसल्याबरोबरच उठून पळाली असती. ते गेली, तिला जावाचंच होतं तर गेली. आता तू इथेच धरून राहशील काय? हा तू आली म्हणून ते गेली. आता तुझ्या घरी लग्न आहे कमला, आता तू सगळे इले चांगलं धर, चांगली घेऊन चाल सगळे इले, त्या घरी लग्न आहे, तुले काम आहे. हा तू अशी हेकोडी हेकोडी चालू नको आता, आता सांगतो तुले. हा हो ना, आम्हाला जशी लग्नात बोलावशील तशी तिले बी लग्नात बोलावजो. असं दाखवू नको देजो का ते तू तिच्या संग बोलत नाही का, ते तुझ्या संग बोलत नाही का, दुश्मनी आहे म्हणून. हा आता नऊ साल लागणार आहे चार पाच दिवसात, दुश्मनी पुरी संपली पाहिजे. हा आता सांगतो मी, मी बी बोलावन व बोलावन, मी काही दुश्मनी नाही करत बापा, मी बोलावन ना. आला का मग अजय आला? कुठं गेला होता काय ना, आला का घरी? हो आला ना शांताबाई, आला, जेवला खावला ना, आराम करून राहिला. मी इकडे आली. कुठं गेला होता म्हणे? हम्म आता काय सांगू बापा, हे आजकालचे पोरं लग्न जुळले का त्याले एवढी उत्सुकता राहते बायकोले भेटाची का काय बापा. हम्म तर डॉलीचा वाढदिवस होता मासुनीचा, पाच सहा दिवस पहिलेच होता, तर ह्या दिल्लीला होता, याचं काही येणं झालं नाही. मी फोन केलती तिले, हॅपी बर्थडे की म्हणली. असं मग ह्या आज गेलता काय? हो मग ह्या आज गेलता. तर मी म्हटली होती याले, पहिले आल्याबरोबरच म्हटलं मी त्याले आराम कर म्हणलं ना, मनीषा बाईला घेऊन ये म्हटलं, ते येवासाठी होत होत होऊन राहिली. हा तर तिची सासू म्हणते काय तर त्या भावालेच बोला, भाऊ येईन घेऊन जाईन तेव्हा पाठवून तुले, नाही तर पाठवत नाही. तर मी याले म्हटलं हा जाय रे म्हणलं घेऊन ये तिले, तर ह्या नाही म्हणे. हा मला सांगलं नाही काही नाही ना, चाललं गेलं. आता तिकून आला तर मी खोलून खालून विचारले त्याले, तरी त्यानं सांगितलं का मी डॉलीचा वाढदिवस करायला गेलतो, तिला भेटायला तिच्या संग बोलायला गेलतो. पाय असं आहे बाई पोरगा, आलं तर बहिणीला आणायला जाई म्हणलं तर गेला नाही, आणि तिले भेटायला गेला, तिचा वाढदिवस करायला गेला. जाऊ दे व कमला, तिले भेटायला गेला आणि वाढदिवस केक करायला गेला असं करू नको. बोलली का मग तू काही त्याले? हम्म काहून गेला काय गेला बोलली का तू? नाही बापा शांताबाई, मी काही नाही बोलली. जेव्हा त्यानं सांगितलं ना का वाढदिवस करायला गेलो होतो तर मी काही नाही बोलली, सांगून जाता म्हटलं, एवढंच बोलली मी, नाही जास्त बोलली बापा. बरं झालं बापा कमला बोलली नाही, नाही तर आता नवीन नवीन आहे आणि त्याच्या डोक्यात भूत घुसून गेलं असतं का माई मा बायकोला चांगलं नाही म्हणत, भेटू देत नाही. बरं झालं तू बोलली नाही. हम्म आता नवीन नवीन आहे तोपर्यंत त्याला खुशी आहे, आनंद आहे. जुनं झालं का मग झालं, आपणही काही बोलाव नाही. नवीन नवीन असले का भेटू द्या, बोलू द्या, जे करते ते करू द्या त्याच्या मनानं. नवीन असले म्हणजे खुशी राहते, आनंद राहते तो नवीन नवीनचा. नाही बोलली बापा मी, काही नाही बोलली मी. बरं झालं म्हणलं गेला होता तर. आणि हो कमला, आपल्या मनीषाला बी सांगतो नको का अजय बा तुला आणायला नाही आला आणि डोलीले भेटायला गेला, बायकोला भेटायला गेला, बायकोचा वाढदिवस करायला गेला, तिला सांगू नको तसं, नाही तर भावा बहिणीत फुटू निर्माण होईल अशा ना. तिला वाटल मनीषाला का पाय ना, हा तिचा वाढदिवस करायला गेला आणि मला घेवायला नाही आला, हा असं वाटन भावा बहिणीत फुट होते मग अशा ना. तिला सांगितली का तू? नाही सांगितली तर नाही म्या, आता सांगू नको तिले. हम्म नाही नाही सांगणार, मी सांगणार होती आता, पण आता तू म्हणतो इंदिरा तर नाही सांगत. हो नको सांगू कमला, अशा भावाच्या अंधाऱ्या गोष्टी बहिणीला नाही सांगाव ना, बहिणीच्या अंधाऱ्या गोष्टी भावाला नाही सांगाव. मग आपण तर राहतो अलगच, पण बहीण भावामध्ये दुरावा निर्माण होते. हम्म तिथं तिथं राहू देवा. आणि ते आता अजय आणि डोली आता हे नवीन नवीन आहे, नवीन नवीन असले तोपर्यंत भेटायची इच्छा होते, हा वाढदिवस करते सगळं करते, आपण काहीच नाही बोलाव, आपण चुपचाप राहा, हो हो म्हणत राहा. नवीन नवीन असले तोपर्यंत काही नाही बोलाव त्याले. हा मग जुने झाले म्हणजे ते आपच समजते काय. नाही सांगत, नाही सांगत मी. आणि मी बोलली ना बापा काही तो गेला भेटायला वाढदिवस करायला गेला तर मी नाही काय बोलली.
असं आहे बाई, मग तर काम होतं आज मले म्हणून नाही आलो मी. उद्या येतो बाई मी, उद्या उद्या येतो मी तुला घेवाले, तयारी करून ठेव. हं?
काही हरकत नाही ना अजय, काही हरकत नाही. समजते मला की तुला कोणी काम असणार म्हणून तू आला नसणार. आईला फोन केला होता मी दुपारी की तू निघाला की नाही निघाला म्हणून, तर आई म्हणे की तू फिरायला गेला म्हणे. तर मी म्हटलं असं तुला कोणते काम, तर ठीक आहे ना, काही हरकत नाही, आज आली असती, उद्या येते मी. बरं ठीक आहे, ये मग उद्या. तू किती वाजेपर्यंत येतो?
आ, हो बाई काम होतं तर मी तिथं आल्यावर सांगतो बाई तुले मला कोणतं काम होतं. आता फोनवर सांगत नाही मी, मी उद्या घरी येईन आणि मग मी सांगन तुले का मला कोणतं काम होतं. हं? तर म्हणून माझं येणं नाही झालं बाई. हा उद्या येतो मग उद्या.
हो ठीक आहे, ठीक आहे, ये मग उद्या. मी
तयार राहते मग. हो मग उद्या आला की मग उद्याच जाणार का? उद्याच जाऊ का मग आपण? मग राहतो ना एक रात्रभर.
अं, नाही बाई, राहणार नाही मी, उद्याच आपण वापस येऊन जाऊ. घरी कामं आहे ना बाई, आता टाइम कमी राहिला. काय म्हणतो? हं? ठीक आहे, मी लवकरच येतो, सकाळीच येतो मी, अकरा बारा वाजेपर्यंत मी येऊन जातो.
चल बरं ठीक आहे मग ये मग.
मनीषा, तू बाहेर काऊन बसली? त्रिशाले थंडी लागन, सर्दी होईन, तिला घेऊन बाहेर काऊन बसली तू? घर नाही का तुले बसाले? हं? काऊन बाहेर बसली? काढलं का मामाईनं तुले घराबाहेर? हं?
तुमचीच तर वाट बघत बसले आहे मी. कधी किती उशीर लावला तुम्ही आज, किती वेळ लागला तुम्हाला? लवकर का नाही आले? म्हटलं होतं ना लवकर येतो म्हणून. हा आणि ही ही पण घरात राहत नव्हती. आणि थंडी कश थंडी कुठे लागत आहे आज? थंडी तर नाहीच ना, तरी टोपा वगैरे दिला ना मी तिला घालून, थंडी नाही आज. मी तुमची वाट बघत बसले इथे. चला आता अंदर चला, चला आत.
माई वाट पाहून राहिली तू? एवढी वाट पाहून राहिली काऊन? हं? काऊन माई एवढी वाट पाहून राहिली? रोज रोजच तर मी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत मी रोजच येतो, मग रोजच वाट पाहतो काय? आज एकदम घराबाहेर बसून?
मला करमत नव्हतं आज. बघा आज मी जाणार होते माहेरी, गेले नाही आणि तुम्ही पण लवकर आले नाही, तर मला आज कसं कसं होत होतं, करमत नव्हतं, म्हणून मी बाहेर बसले तुमची वाट बघत. तर अजयचा फोन आला होता आता, तर तो म्हणे उद्या येतो म्हणे, तर उद्या येते मग तो, आणि उद्या जाणार मग मी.
चाल आता अंदर चाल, जा जो उद्याची उद्या पाहू, जा जो चाल अंदर चाल आता.
हो चला.
अमाय मनीषाले फोन नाही केली गड्या. थांब मनीषाले फोन करू दे मले, तिला सांगून देतो ना का तू येऊन राहिला म्हणून, ते तयारीत राहील. हं? थांब जरासं पाच मिनिट फोन लावून देतो तिले.
आई आई मी लावलो होतो, मी रातच्यानं लावलो होतो फोन, तू बाहेरच होती तेव्हाच मी तिले फोन लावलो होतो आणि सांगितलं का मी अकरा बारा वाजता येतो म्हणून. माहित आहे तिले, तयारी करून ठेव म्हटलं मी तिले.
असं काय तू बोलला का रातच्या ना तिच्यासोबत? हं.
बोललो आई, लय पाच दहा मिनिट बोललो, काम होतं म्हटलं मले तर म्हणून मी नाही आलो म्हटलं. तिथं आल्यावर सांगतो म्हटलं तुला कोणतं काम होतं तो, न उद्या येतो म्हटलं मग, असं म्हटलं मी तिले.
अजय सांगतो नको तिले का तू डोलीले भेटायला गेला होता आणि डोलीचा वाढदिवस करायला गेला होता म्हणून. हं?
काऊन काऊन नाही सांगणार? प्रॉब्लेम काय आहे? हा, गेलो होतो मी, तिचा वाढदिवस होता, गेलो होतो. आज बाईला आणायला जातो, काय प्रॉब्लेम आहे सांगितलं तर?
नाही मग मनीषाले वाटन का पाय ना आ तू आल्याबरोबर अं, डॉलीचा वाढदिवस करायला गेला आणि मला नाही घेवायला आला असे वाटन ना तिले, म्हणून सांगतो नको तू. हा होतं म्हणा मला काम कोणतं म्हणून मी नाही आलो म्हणा, अशी असा म्हणजे ते लय वाट पाहत होती रे, लय वाट पाहत होती तुझी वाली, आणि तू गेला नाही तर ते तिचं मन नाराज होऊन गेलं. असं काय आई म्हणे, ठीक आहे आई अशी बोलायला लागली मग. म्हणून म्हणतो एवढी आतुरतेनं तुझी वाट पाहत होती आणि तू म्हणशील मी डॉलीला भेटायला गेलो तर तिचं मन पडून जाईल, अजून दुःख होईन तिले, दुःखी होईन तिचं मन, म्हणून म्हणतो सांगतो नको तू.
असं आहे काय आई? लय वाट पाहत होती का बाई माईवाली? पण आई मा मनाले बोलली होतो उत्सुकता होती ना आई. मी तिथून येवाच्या पहिलेच मी विचार केला होता, आणि तू पहिलेच सांगितली असतील मले का मनीषाबाईला ठेवायला जाते, जावं लागते, तर मी मा मनाला तयार ठेवलो असतो का पहिले मनीषाबाईला ठेवायला जायचं आहे. हा, असं मला इथं आल्यावर माहीत पडलो म्हणून.
काही हरकत नाही, गेला तर गेला डॉलीले, ते महत्वाचंच होतं ना. आता जाय आता, मग आजच येऊन जाशील काय? पण सांगतो नको तिले. हा
अं, ठीक आहे, नाही सांगत मी. आणि मी आजच येऊन जातोय, राहत घेत नाही, इथे काम आहे ना, आज जातो ना, येऊन जातो मनीषाबाईला घेऊन.
हो जाय मग घेऊन ये.
आई यानं अन्न पत्रिका देऊन देऊ का? चाललोच आहे तर.
नाही नाही, पत्रिका तू नको देऊ, तू मनीषाला आणायला चालला, तिला चाल नाही तर तिची सासू असलो अजून म्हणून बहिणीला नेवाले आला ना पत्रिका दिला म्हणून येणार नाही. आम्ही दोघं जाऊ पत्रिका देवाले तुझ्या सासरवाडीत आणि मनीषाच्या सासरवाडीत आम्ही दोघं जाऊ आणि देऊन देऊ पत्रिका.
हो हो ठीक आहे मग, चाल चाललो मी.
हो हो ये मग.
आले ना चालले बी. म्हणलं रातभर जरासे राहिले असते एक रात्र, उद्या सकाळी उठून गेले असते. नाही ना मामाजी, जमत नाही ना, कामं भरपूर आहे बाबा, एकटे एकटे काय करन मामाजी, म्हणून आता मनीषा बाईले घेवाले येवाचं होतं तर म्हणून आलो. लग्नाचं घर म्हटलं तर कामं तर आहेच, पण आता कुठं गेलं तर रातभर राहणं बी दुसऱ्याचा समोरच्या व्यक्तीचा मान बी ठेवा लागते भाऊ. हा पाहुणचार करतो तसे तुम्ही कायले येता, तुम्ही लग्न झालं तेव्हाच तर पहिल्यांदाच आले बा तुम्ही, आपण तसे तर आलेच नाही, आता आले ना तसे चालले बी आताच्या आता. मी इथं राहतोच कुठं होतो मामाजी, मी आपल्या तिकडे दोन दिवसासाठी येऊ, अजून चालला जाऊ. आता लग्न झाल्यावर येईन मी, लग्न झाल्यावर दोघं येऊ आम्ही आणि मग राहू एक दोन रात. बरं बरं ठीक आहे, कामं भरपूर राहते म्हणा, लग्नाचे कामं भरपूर राहते. ठीक आहे मग लग्न झालं का या मग जोड्यानं दोघंही. हा जोड्यानंच घेते मग तुम्हाला. काय बेटा काय बोलला का तू, काय म्हणतो? काहीच नाही बाबा, काहीच नाही, मी काय बोललो, काहीच नाही बोललो, काही नाही बोललो. बरं ठीक आहे मग चला मामाजी मामीजी चला मग येतो. या तुम्ही लग्नाले लवकर या भाऊजी, लवकर घेऊन या सगळे लग्नाले. हम्म ठीक आहे ना, ठीक आहे ना चालेल साहेब, येतोच आम्ही, आम्ही तिघही जण येतोच आम्ही, लवकरच येतो लग्नाले. हो चाल मनीषा बाई मग. हा
हो चल ना.
चला मी पोहोचून देतो बस स्टँडवर. हं गाडी तर आणला नाही ना, मी आपल्या एस टीत बसून देतो, चला.
ठीक आहे ना, चला ना. आई चला मग येते मी, या तुम्ही पण लवकरच लग्नाला. हं?
अ, हो हो येतो ना. आता अर्जुन काय म्हणते त्याला सुट्ट्या भेटन तसं येऊ मग आम्ही.
बाबा चला मग येते मी, या तुम्ही पण लग्नाला.
हो बेटा जा बेटा, पाहिजा तिथं आपल्या त्रिशाची तब्येत सांभाळजा आणि तुमची बी स्वतःची बी तब्येत सांभाळजा. हं? जा मग येतोच आम्ही, आम्ही येतोच आता. अर्जुन काय म्हणते त्याला सुट्ट्या भेटतात तसं मग आम्ही येतोच.
हो बाबा.
चला मग आता लवकर चला, गाडी भेटल्या पाहिजे. ठीक आहे मग मामाजी मामीजी चला मग येतो, या तुम्ही पण लवकरच. हं? हो हो बेटा ठीक आहे ठीक आहे, जा बरोबर ने जा सांभाळून सुनबाईले आपल्या त्रिशाले. हं? हो मामाजी नेतो, बरोबर नेतो, आम्ही बरोबर जातो.
गाडी वाट पाहत होती भावाची घरी मायच्या घरी जावासाठी, गेली बापा आता. आणि हव आपल्याला पत्रिका तर दिलं नाही. <laughs> आणि दोघे बहीण भावंड लग्नाला येत जा लग्नाला येत जा करून गेले, बिना पत्रिकानं जावं काय आपण लग्नाले? हं?
अ देतीन बोटी, देतीन पत्रिका. आलं का लग्न उद्याच तर तिकडे तिकडे वाटत असं ना पहिले दूर दूर, मग देतीन आपल्याला बी देतीन, काय भुलून जातीन काय, देतीन ना.